प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्तस्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग हा पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराजाचा असून एकनाथ महाराज भगवान शंकराचं अलौकिक महात्म्य प्रकट करतात. विठ्ठल विठ्ठल. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी मला थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा: अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधारे श्री पांडुरंग परमात्म्याच्या असली नागादे मुक्त तेजोनिधी मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानी यांचे राजे साधकांचे मायबाप अनाथाचे माय विश्व माऊली ज्ञानोबा राय. तसंच जगाचा संसार सफळ व्हावाकरिता आपल्या संसाराची राख रांगोळी करणारे जगद्गुरु तुकोबाराय. सर्व संत महात्म्यांच्या कृपे आशीर्वादाने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहामध्ये माझ्याकडे पहिल्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा मी पार पाडतो. विठ्ठल विठ्ठल. आणि आज आणि आज माझ्या कीर्तनाच्या साथीला गायक वादक व परिसरातील व गावातील जमलेली श्रोते मंडळ यांच्या चरणी विनम्र माथा ठेवून कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. कीर्तनाला कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी मला थोडंसं बोलायचं आहे, ते म्हणजे असं, कीर्तनाला जमलेले आपण सर्व मंडळ भाग्यवान आहात. आपल्याला तीन प्रकारचे भाग्य लाभलेले आहे. पहिलं भाग्य असं आहे की अनमोल असणारा नरदेह मिळाला. नरदेह मिळणं सोपं नाही महाराज, नरदेह हा दुर्लभ आहे. नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना. सर्व साधू संतांनी नरदेहाचं दुर्लभत्व सांगितलेलं आहे सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, नरदेह निदान लादले हाती. तुलसीदास महाराज सुद्धा एका ठिकाणी म्हणतात, पडे भाग मनुष्य तनु पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा. असं दुर्लभत्व प्रत्येक साधू संतांनी मांडलेलं आहे. साधू संत वर्णन करतात, यात काही नवल नाही. सुभाषितकारांनी सुद्धा नरदेहाचं दुर्लभत्व सांगितले आहे. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मयी, एतत्त्वं पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः. सुभाषितकार असं सांगतात, गेलेला पैसा, गेलेला मित्र, गेलेली बायको परत मिळवत आहे, पण गेलेला नरदेह परत मिळवण्याची गोष्ट नाही महाराज. आपलं पहिलं भाग्य असं आहे की, आपलं दुसरं भाग्य असं आहे की आपल्याला भारत देशामध्ये हे जन्म मिळाला आहे. भारत खंडे नरदेह प्राप्ती होती परमभाग्याची संपत्ती. एवढंच नाही, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती. इतका असणारा भारत देश पवित्र आहे. किती पवित्र आहे हो महाराज. जरा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. अशा या भारत देशामध्ये आपल्याला जन्म मिळाला आहे, हे आपलं दुसरं भाग्य. आपलं तिसरं भाग्य असं आहे की आपल्याला साधू संतांच्या नंतर जन्म मिळाला. तुम्ही म्हणसाल साधू साधू संतांच्या अगोदर काऊन नाही मिळाला? तर कीर्तन सप्ताह कथा याचा स्वादच घेता नसता आला. मी कीर्तनाच्या सुरुवातीला सांगितलं होतं, कीर्तनाला जमलेली मंडळ आपण सर्व मंडळ भाग्यवान आहात. विठ्ठल विठ्ठल. आणि आज जो अभंग सेवेकरता निवडलेला आहे तो जवळ जवळपास सर्वांच्या परिचयाचा आहे. परिचयाच्या म्हणण्यापेक्षा सर्वांच्या कानपाठातील आहे. वर्णविषय हे भगवान शंकर आहेत आणि वर्णन करते एकनाथ महाराज आहे. एकनाथ महाराज भगवान शंकराचं वर्णन करतात. हे पूर्ण पूर्णोत्तम अधिकारी आहेत का? उदाहरणार्थ भाषण दारूबंदीवर चालू आहे, पण भाषण करणारा सुधीवर नसेल यात काही नवल आहे का? तसंच एकनाथ महाराज भगवान शंकराचं वर्णन करतात. वर्णविषय हे भगवान शंकराचं वर्णन करते एकनाथ महाराज आहेत. देव एकनाथ महाराजाच्या घरी पाणी घरी राबतोच नाही, पाणी भरण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवानी एकनाथ महाराजाच्या घरी एक दोन वर्ष नाही तर छत्तीस वर्ष का पाणी भरण्याचं काम केलेलं आहे. विठ्ठल. का कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, अनंत भक्ती निळपती त्याचे पाये, ओवाळू आरती नव न एकनाथा. देव देव एकनाथ महाराजाच्या घरी राबतो. एवढंच नाही तर श्रीखंड्या चंदन ओवाळुनी वस्त्रे गंगा स्थिरी धूत असे. आपल्या स्वप्नात येणारा देव एकनाथ महाराजाच्या घरी राबतो. विठ्ठल विठ्ठल. असे अधिकार संपन्न क या करिता असे अधिकार संपन्न या भावाकरिता.